नमस्कार प्रेक्षकांनो, सावनी आदित्यच्या कस्टडीचे पेपर पाहून मुक्तावरती खूप चिडते आणि ती तिच्या अंगावरती ते कागद फेकते आणि म्हणते, हा सगळा प्लॅन माझ्या दोन्ही मुलांना माझ्यापासून दूर करण्याचा आहे. तुम्ही दोघी समजता तरी काय स्वतःला? मी ह्या पेपरवरती कधीच सह्या करणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हणत ती त्या दोघांकडेही तोंड फिरवून उभी राहते. मुक्ता ते पेपर उचलते आणि म्हणते, हे पेपर्सवरती तुला सह्या कराव्याच लागणार आहेत, कारण तू जर ह्या पेपरवरती सह्या केल्यास तर आदित्यची कस्टडी आम्हाला मिळून जाईल. तर ह्यावरती मुक्तावरती सावनी खूप चिडते आणि ती तिच्यावरती हात उचलायला जाते. तर मुक्ता तिचा हात पकडते आणि म्हणते, खबरदार जर माझ्यावरती हात उचललास तर तर माझ्यासारखं कोणीच वाईट नाही. आणि मुक्ताने सावनीला तिची जागा दाखवून दिलेली आहे. तुला काय वाटतं मी तुझं सगळं काही ऐकून घेईल? मी आदित्यला आमचं करूनच राहणार आहे आणि कस्टडी मिळवणारच आहे. तर इकडे लगेच सागर म्हणतो, सावनी मी तुझ्याकडून आदित्यची कस्टडी मिळवणारच, ही गोष्ट तू लक्षात ठेव. यावरती मुक्तासुद्धा सागरची साथ देते आणि सागरला म्हणते, सागर ही गोष्ट फक्त तुमची नाही, आता ही गोष्ट आपल्या दोघांची आहे. आपण दोघांनी मिळून आदित्यची कस्टडी मिळवायची आहे. आणि असं म्हणत मुक्ता आणि सागर दोघेही एकमेकांच्या हातामध्ये हात घालतात आणि सावनीला हे दाखवून देतात की आम्ही दोघे एकत्र असताना कोणतीही गोष्ट अशक्य करणार नाही. तर कसा वाटला सावनीला धडा शिकवलेला आहे मुक्ताने? तर एपिसोड कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.